Mathematical logic मध्ये सगळ्यात आधी मित्रांनो बघा, पहिला जो टाईप आहे तो कशावरती विचारतात मित्रांनो? काय? What is statement? काय? What is statement? Statement आपण कशाला म्हणतो मित्रांनो? काय स्टेटमेंट आपण कशाला म्हणतो? मग कोणी सांगू शकतं का आपण स्टेटमेंट कशाला म्हणतो? काही आठवतंय का मित्रांनो तुम्हाला? आताच पेपर दिलेला आहे 12वी बोर्डाचा. स्टेटमेंट आपण कशाला म्हणतो सांगू शकतं कोणी? म्हणजे एक मी जस्ट चेक करतोय कोणाला किती आठवतंय. ओके, कोणाला किती आठवतंय तेवढं फक्त मी चेक करतोय. स्टेटमेंट कशाला म्हणतो कोणी काही सांगू शकतं? जेवढं येत असेल तोडकं मोडकं काही फक्त सांगायचा प्रयत्न करा. ओके, म्हणजे माझी प्रत्येकासोबत काय ओळख होईल. ओके, जरी ऑनलाईन क्लास असेल तरी आपण काय इंडिव्हिज्युअली म्हणजेच काय आपण असं बोलत राहू चॅट म्हणजे मेसेजद्वारे. ओके, चला स्टेटमेंट म्हणजे कोण सांगू शकतं? ज्याचं आन्सर ट्रू नाही तर फॉल्स येतं. Okay, very good. Statement is a declarative sentence. Very good. Okay okay, very good. हुशार आहात तुम्ही. Yes, okay, yes yes yes. बघा मित्रांनो, स्टेटमेंट म्हणजे काय? A simple sentence, a simple sentence, त्यालाच आपण काय म्हणतो रे? Simple declarative sentence. काय? डिक्लेरेटिव्ह, त्यालाच आपण काय असर्टिव्ह सेंटेन्स म्हणतो. Okay, assertive sentence. Okay, which gives result either true or false, which gives result either true or false, त्याला काय म्हणतो मित्रांनो? एक स्टेटमेंट म्हणतो. काय म्हणतो आपण? स्टेटमेंट म्हणतो. एक simple sentence, okay, which gives either result true or false, त्याला आपण स्टेटमेंट म्हणतो. म्हणजेच काय रे, त्याच्यात इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्स हे स्टेटमेंट नसणार मित्रांनो. काय? इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्स हे काय मित्रांनो? स्टेटमेंट नसणार. इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्स त्याला आपण स्टेटमेंट म्हणू का? नाही. जे इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्स आहे त्याला आपण स्टेटमेंट म्हणू का मित्रांनो? नाही. इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे काय रे? जिथं त्याला आपण प्रश्नार्थक वाक्य म्हणतो, जिथे क्वेश्चन मार्क तयार होतो, जिथं क्वेश्चन मार्क तयार होतो त्याला आपण काय म्हणतो? Interrogative sentence. For example, do you like, do you like, do you like tea, do you like tea? तुम्हाला चहा काय रे, तुला चहा आवडतो का? काय क्वेश्चन मार्क तयार झालो? काय तयार झाला? क्वेश्चन मार्क, बरोबर आहे ना? हा काय झालं, इथं क्वेश्चन विचारलाय, मग हे काय झालं मित्रांनो? Interrogative sentence. तर इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्स आपलं स्टेटमेंट असतं का? नाही. स्टेटमेंट असतं का? नाही. Next, exclamatory sentence. काय रे, एक्सक्लामेटरी सेंटेन्स हे स्टेटमेंट असेल का? नाही. एक्सक्लामेटरी सेंटेन्स मित्रांनो हे स्टेटमेंट असेल का? नाही. एक्सक्लामेटरी सेंटेन्स म्हणजेच काय? उद्गारवाचक वाक्य, जिथे काय रे असा सिम्बॉल येतो. कसा सिम्बॉल मित्रांनो? असा सिम्बॉल. फॉर एक्झाम्पल, एखादी आपण आश्चर्यचकित गोष्ट बघितली तर आपण असं समजा आजकाल मध्ये बिबट्या जास्त दिसत होता, बरोबर? आजकाल बिबट्या जास्त दिसायला लागलाय. समजा समोर एकदम बिबट्या आला, आपण लगेच ओ असं घाबरणार ना, आश्चर्यचकित होऊ ना, बरोबर आहे? बिबट्या दिसताना ओ म्हणजे तिथं काय होईल? उद्गारवाचक, बरोबर आहे मित्रांनो? असा सिम्बॉल येईल, बरोबर आहे? मग मित्रांनो जिथं उद्गारवाचक सिम्बॉल येतो, ओके, त्याला स्टेटमेंट म्हणणार का आपण? नाही. जिथं क्वेश्चन मार्क येईल त्याला स्टेटमेंट म्हणणार नाही. जिथे उद्गारवाचक चिन्ह येईल त्याला स्टेटमेंट म्हणणार नाही. एक सिंपल सेंटेन्सला आपण फक्त काय म्हणतो? स्टेटमेंट. किंवा मित्रांनो जिथं ऑर्डर येत असेल किंवा जिथे रिक्वेस्ट येत असेल मित्रांनो त्याला देखील आपण काय म्हणणार नाही? स्टेटमेंट म्हणणार नाही. काय? जिथे ऑर्डर येते किंवा जिथे रिक्वेस्ट येते त्याला आपण मित्रांनो काय स्टेटमेंट म्हणणार नाही. आमच्या घराजवळ आलता sir, okay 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 okay. मग जर समजा समोर दिसला असतं तर आपण असं ओ असं म्हटलं असतं ना. Okay clear. मग काय, जिथे ऑर्डर किंवा काय रे रिक्वेस्ट येते त्याला देखील स्टेटमेंट म्हणणार नाही. For example please give me pen. काय? Please give me pen. ही काय झाली मित्रांनो? रिक्वेस्ट झाली, बरोबर आहे ना? एखाद्याकडे आपण पेन मागतोय, ही काय झाली मित्रांनो? रिक्वेस्ट. मग रिक्वेस्ट देखील आपलं स्टेटमेंट असेल का? नाही. रिक्वेस्ट देखील आपलं स्टेटमेंट असेल का? नाही. किंवा order, for example open the door, open the door, ही काय झाली मित्रांनो? ऑर्डर झाली. काय झाली? ऑर्डर. ऑर्डर देखील स्टेटमेंट असेल का मित्रांनो? नाही. ऑर्डर देखील स्टेटमेंट असेल का? नाही. एकदम हळूहळू सांगतोय, हळूहळू का सांगतोय? तुमच्या डोक्यात डायरेक्ट फिट व्हावं, क्वेश्चन दिसला का डायरेक्ट आन्सर आलं पाहिजे, अशा पद्धतीने मी एक गोष्ट 4 वेळेस रिपीट करतो, म्हणजे प्रत्येकाच्या डोक्यात काय होईल? फिट होईल. काय होईल? फिट होईल. ओके क्लिअर सर, प्लीज थोडं मोठं अक्षर काढा. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. Okay clear. जिथे ऑर्डर किंवा रिक्वेस्ट असेल तिथं ते काय स्टेटमेंट असेल का मित्रांनो? नाही. किंवा ओपन सेंटेन्स, ओपन सेंटेन्स म्हणजे काय मित्रांनो? ओपन सेंटेन्स म्हणजे काय? जिथं इन टर्म्स ऑफ एक्सच्या याच्यात इक्वेशन येतं. For example x plus 5 is equal to 9, समजा असं इक्वेशन दिलंय. आता इथे मित्रांनो एक्स ची आपल्याला फिक्स व्हॅल्यू दिलेली का माहिती का इथे? नाही. मग याला आपण काय म्हणतो? Open sentence. तर ओपन सेंटेन्स देखील आपलं काय नसणार मित्रांनो? स्टेटमेंट नसणार. मग आता तुम्हाला क्लिअर झालं असेल काय इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स स्टेटमेंट नसणार, एक्सक्लामेटरी सेंटेन्स स्टेटमेंट नसणार, जिथं ऑर्डर येईल ते स्टेटमेंट नसणार, जिथे रिक्वेस्ट येईल ते स्टेटमेंट नसणार, जिथं एक्स वाला इक्वेशन येईल ते स्टेटमेंट नसणार. कळालं मित्रांनो? मग आपल्याला समजा असा क्वेश्चन विचारला काय रे, which of the following is statement. काय? Which of the following is a statement, which of the following is statement, which of the following is statement. Okay बघा, Which of the following is statement? Okay, मग आता मित्रांनो तुम्हाला चार ऑप्शन दिलेले असतील. किती? चार ऑप्शन. फॉर एक्झाम्पल पहिला ऑप्शन दिलेला आहे समजा do you like Deepika. Okay, समजा असा हा पहिला ऑप्शन दिलेला आहे. सेकंड ऑप्शन दिलेला आहे please please give me eraser, please give me eraser, हा दुसरा ऑप्शन आहे. ओके, तिसरा ऑप्शन दिलेला आहे 3 is an even number, 3 is an even number. आणि चौथा ऑप्शन दिलेला आहे आपल्याला, ओके, चौथा ऑप्शन दिलेला आहे मित्रांनो आपल्याला x plus 5 is equal to 10. Okay, मग मला सांगा मित्रांनो कोणतं इथे ऑप्शन तुम्ही टिक करणार, कोणता ऑप्शन तुम्ही टिक करणार? ओके सर, हे लेक्चर पीसी वर चालत नाही का? का चालत नाहीये मला नाही सांगता येणार ते, ते तुम्ही सरांना विचारा. ओके, मला नाही सांगता येणार ते. क्लिअर? चला कोण fast? Option C, option C, option C, option A, option C, option D. Okay, C ची जास्त प्रायोरिटी. अजून बाकीचे चला सगळ्यांनी आन्सर सांगायचंय. तुम्हाला आतापर्यंत जे सांगितलंय त्याच्यावरून याचा आन्सर काय येईल, काय वाटतं तुम्हाला? C option. Okay okay. बघा मित्रांनो, मोस्टली काय आन्सर करेक्ट दिलेलं आहे, फक्त 1 ते 2 जणांचं चुकलंय. तर ते बघा काय म्हटलेलं आपल्याला स्टेटमेंट काय रे, इथं क्वेश्चन मार्क आला, क्वेश्चन मार्क स्टेटमेंट असेल का? नाही. मग एका जणाने ऑप्शन ए दिलं होतं ते चुकलंय. काय क्वेश्चन मार्क वाला स्टेटमेंट असतं का? नाही. क्वेश्चन मार्क म्हणजे काय? Interrogative sentence. Interrogative sentence statement असेल का? नाही. पहिला ऑप्शन इलिमिनेट झाला. दुसऱ्या ऑप्शन मध्ये काय रे, प्लीज. प्लीज म्हणजे काय? रिक्वेस्ट. रिक्वेस्ट स्टेटमेंट असतं का? नाही. हे देखील कॅन्सल झालं. ओके, आता चौथ्या ऑप्शन मध्ये एक्स, एक्स वाला काय ओपन सेंटेन्स झालं. जिथे एक्स असेल ते काय झालं? ओपन सेंटेन्स झालं. ओपन सेंटेन्स स्टेटमेंट असतं का? नाही. ए बी डी इलिमिनेट झाला. राहिला कोणता? Option C. मग याच्या आपण कोणता ऑप्शन टिक करणार? Option C. Option C बघा काय सांगितलं मित्रांनो, एक सिंपल सेंटेन्स आहे, बरोबर आहे ना? याच्यात काही क्वेश्चन मार्क येत नाहीये किंवा उद्गारवाचक चिन्ह येत नाहीये किंवा ऑर्डर रिक्वेस्ट काहीच नाही. एक सिंपल सेंटेन्स आहे. एकतर याचा रिझल्ट एकतर ट्रू भेटेल किंवा फॉल्स भेटेल. काय रे, याचा रिझल्ट काय भेटतोय? फॉल्स. कारण का 3 हा ऑड नंबर आहे, 3 हा काय आहे? Odd number. इथं इव्हन म्हटलंय म्हणजे याचा रिझल्ट काय आहे? फॉल्स आहे, चुकीचं आहे. पण ते एकतर ट्रू असेल किंवा फॉल्स असेल त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाहीये. फक्त आपल्याला काय सांगितलंय? स्टेटमेंट विचारलंय. ओके, मग एकतर ते ट्रू असेल किंवा फॉल्स असेल त्याच्याशी आपल्याला घेणं देणं नाही. मग याचा आन्सर काय येईल? ऑप्शन सी ज्यांनी दिलंय त्यांचं एकदम करेक्ट आन्सर आहे. क्लिअर झालं का सगळ्यांना? स्टेटमेंट आपण कशाला म्हणतो, क्लिअर झालं का?
सांगा, स्टेटमेंट आपण कशाला म्हणतो? क्लिअर झालं का मित्रांनो? चला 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 चला, यस, सगळ्यांनी सांगायचंय, समजतंय सगळ्यांना? व्हेरी गुड, व्हेरी गुड. आवडतंय टीचिंग? Very good, clear. विसरणार एक्झाम होईपर्यंत विसरणार का? Very good. Exam झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी काय, पेपर झाल्यानंतर बाहेर हॉल मधून बाहेर आल्यानंतर विसरले, लगेच विसरले तरी चालतील, पण जोपर्यंत तुम्ही पेपर देत नाही तोपर्यंत विसरायचं नाहीये. तुम्ही माझे स्टुडंट आहात, माझ्या स्टुडंटने विसरलेलं मला चालणार नाही. खूप मस्त शिकवता sir, thank you so much. बघा आता कुठेतरी मस्त वाटतंय. वाव, फीडबॅक ऐकून खूप भारी वाटलं. Yes sir, very good. Okay, चला याच्यावरती पुढचा क्वेश्चन बघा काय म्हटलेलं आहे. Which of the following is a statement? Same question विचारलाय. Which of the following is a statement? Which of the following is a statement? Okay, पहिला ऑप्शन काय दिलेला आहे आपल्याला? Go away, go away, go away. Second option दिलेला आहे आपल्याला मित्रांनो, how beautiful, how beautiful. Okay, x greater than 5. Okay, आणि लास्ट ऑप्शन 2 equal to 3. चला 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 चला, तुम्ही शिकवलेलं विसरणार का sir? Very good, very good, nice teaching, thank you so much. Very good. Option D, option D, option D. चला सगळ्यांनी आन्सर सांगायचंय, सगळ्यांनी. Option D. Yes yes yes, पूर्ण स्टेट बोर्डच्या बाहेर काहीच नाहीये, स्टेट बोर्डच्या बाहेर काहीच नाहीये. Yes yes, okay. जर तुम्ही बोर्डाला चांगला अभ्यास केला असेल, ओके, तर तुम्हाला इथे कमी मेहनत घ्यावी लागेल. ओके, इथे फक्त रिवाइज करायचंय आणि काही ट्रिक समजून घ्यायचे. ओके, चला स्टेटमेंट विचारलंय काय रे? गो अवे. काय ही ऑर्डर आहे? काय आहे ऑर्डर? ऑर्डर स्टेटमेंट असेल का? नाही. How beautiful, how beautiful statement असेल का? नाही. बरोबर आहे मित्रांनो. एक्स वाला इक्वेशन स्टेटमेंट असेल का? नाही. बघा 2 इक्वल टू 3, एकतर इथं काय रे, याचा रिझल्ट काय येतोय? फॉल्स. बरोबर आहे ना? एक सिम्पल इक्वेशन आहे, बरोबर आहे. रिझल्ट काय येतोय? फॉल्स. कारण का 2 आणि 3 इक्वल आहेत का? नाही. आपल्याला रिझल्टशी काही घेणं देणं नाही, फक्त स्टेटमेंट विचारलंय. Option number D, option number D. Okay, clear, clear.
Clear? Very good, very good. राहील मग लक्षात? स्टेटमेंट वाली कन्सेप्ट क्लिअर झाली का? स्टेटमेंट वाली क्लिअर झाली का कन्सेप्ट? येईल जर क्वेश्चन विचारला स्टेटमेंट वरती तर करेक्ट करणार. स्टेटमेंट एकदम डोक्यात फिट झालं का? चला सगळ्यांनी सांगा, जायचं पुढे. Clear? Very good, very good, very good. आता पुढचं मित्रांनो आहे काय रे? पुढचं आहेत मित्रांनो काय? Truth values. काय? Truth values. Okay, हा कशा कशाच्या आपण इथं ट्रूथ व्हॅल्यूज काढतो मित्रांनो? आपण एक टाईप फेमस आहे आता जे आपण घेणार आहे. ओके, कोणकोणत्या टाईपचे काय रे आपल्याला काय कंजंक्शन इथे बघायला भेटतात. कंजंक्शन काय म्हणजे मित्रांनो काय, दोन सेंटेन्सला जोडतो, दोन सेंटेन्सला ज्याच्याने जोडतो त्याला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो? कंजंक्शन. मग इथे कोणकोणत्या टाईपचे कंजंक्शन आहेत आठवत असेल तुम्हाला? अँड. काय? अँड. अँडचा सिम्बॉल कसा आहे? उलटा व्ही, बरोबर आहे. दुसरं कोणतं कंजंक्शन आहे? ऑर. ऑरला काय आहे? व्ही. ऑरचा सिम्बॉल काय आहे? व्ही. तिसरं कोणतं आहे? If then. कोणतं आहे? If then. काय आहे? If then. आणि चौथं कोणतं आहे? If and only if. If and only if म्हणजे काय रे? Double arrow. If and only if म्हणजेच काय मित्रांनो? Double arrow. Okay, हे चार टाईपचे काय आहे इथं कंजंक्शन्स आहेत. Yes yes yes. मग मित्रांनो काय रे अँडचं काय आहे? अँडचं काय लॉजिक आहे कोण सांगू शकतं? अँडचं लॉजिक काय कोण सांगू शकतं? चला चला आपण इथं टेबल ड्रॉ करणार आहोत. समजा इथं काय रे दोन सेंटेन्स आहेत पी आणि क्यू. काय दोन सेंटेन्स आहेत. ओके, दोन सेंटेन्स असतील तर टोटल व्हॅल्यू किती येतात? चार येतात, बरोबर आहे. टोटल व्हॅल्यू किती येतात? चार. मग पीच्या कशा असतात? दोन ट्रू दोन फॉल्स, दोन ट्रू दोन फॉल्स, बरोबर आहे. क्यूच्या कसं असतं? एक ट्रू एक फॉल्स, एक ट्रू एक फॉल्स, बरोबर आहे मित्रांनो. मग आपण यांचा चारी यांचा इथं टेबल बघूया. पहिलं पी अँड क्यू, दुसरं पी ऑर क्यू, तिसरं पी if then Q, चौथं P if and only if Q. Okay, clear? चारही यांचा आपण बघूया मग.
हा, चला, कोण कोण सांगतं? चला चला चल चल चला चला, ठीक आहे ठीक आहे. बऱ्याच जणांनी सांगायचा प्रयत्न केला आहे. Okay okay, very good very good. चला तर बघूया आपण मग. ओके, काय रे, अँडला काय, अँडला काय, एक जरी फॉल्स असेल, अँडला कसं लक्षात ठेवायचं, एक जरी फॉल्स असेल, एक जरी फॉल्स असेल तर फायनल आन्सर काय येतं मित्रांनो? फॉल्स. काय, एक जरी फॉल्स असेल तर फायनल आन्सर काय येतं बोला? फॉल्स. तुम्ही जिथून लेक्चर करताय तिथून असं मनातल्या मनात जोरात बोलायचं. काय, अँडला काय, एक जरी फॉल्स असेल तर आन्सर काय येतं मित्रांनो? फॉल्स येतं. काय येतं? फॉल्स. एक जरी फॉल्स असेल तर आन्सर काय येतं? फॉल्स येतं. मग आता मित्रांनो बघा, अँडचा टेबल बघूया. एक तरी फॉल्स आहे का रे इथे? नाही. मग याचा काय येईल? ट्रू. एक तरी फॉल्स आहे का? यस, म्हणून फॉल्स. एक तरी फॉल्स आहे का? यस, म्हणून फॉल्स. एक तरी फॉल्स आहे का? यस, म्हणून फॉल्स. काय रे, अँडचं काय, अँडचं काय मित्रांनो, एक जरी फॉल्स असेल तर आन्सर काय येतं? फॉल्स येतं. काय येतं मित्रांनो? फॉल्स येतं. क्लिअर? ओके, राहील लक्षात, राहील लक्षात, राहील लक्षात जे विसरले होते. अँडचं काय, एक जरी फॉल्स असेल तर आन्सर काय येतं? फॉल्स येतं. पुढे ऑर, ऑरला काय, एक जरी ट्रू असेल, एक जरी ट्रू असेल, एक जरी ट्रू असेल तर आन्सर काय येतं मित्रांनो? ट्रू येतं. उलट अँडचं काय, एक जरी फॉल्स असेल तर फॉल्स, तर ऑरचं काय उलट, एक जरी ट्रू असेल तर आन्सर काय येतं? ट्रू येतं. ऑरला काय, एक जरी ट्रू असेल तर आन्सर काय येतं? ट्रू येतं. एक जरी ट्रू असेल तर आन्सर काय येतं? ट्रू येतं. Clear? Yes yes, if देनलाच implies म्हणतो किंवा त्याला कंडिशनल देखील म्हणतो. If देनला कंडिशनल देखील म्हणतो, इम्प्लाइज देखील म्हणतो. If and only if ला बाय कंडिशनल म्हणतो. Okay, yes, clear, yes, very good. दोघं लक्षात राहिले. If then, if देनचं काय रे, कसं लक्षात ठेवायचंय? जर ट्रू नंतर फॉल्स असेल, काय, जर ट्रू नंतर फॉल्स असेल तर आन्सर काय येतं? फॉल्स येतं. जर ट्रू नंतर फॉल्स असेल तर आन्सर काय येतं? फॉल्स. बघा इथं काय if देनचा ॲरो कसा आहे असा, म्हणजे हा ॲरो काय सांगतो, पहिल्यावर डिपेंड करतो. काय रे, जर पहिलं ट्रू असेल आणि नंतरच फॉल्स असेल, ट्रू नंतर फॉल्स असेल तरच काय असतं? फॉल्स असतं. मग आता बघा मित्रांनो, ट्रू नंतर इथं फॉल्स आहे का? नाही, म्हणून ट्रू. ट्रू नंतर फॉल्स आहे का? यस, म्हणून फॉल्स. ट्रू नंतर फॉल्स आहे का? नाही, म्हणून ट्रू. ट्रू नंतर फॉल्स आहे का? नाही, म्हणून ट्रू. काय if देनला काय, if देनला काय मित्रांनो, राहिलं लक्षात? ट्रू नंतर फॉल्स असेल तरच काय फॉल्स असतं.
ट्रू नंतर फॉल्स असेल तरच काय फॉल्स, अदरवाईज काय ट्रू. क्लिअर? मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंट देखील बघतोय. ओके, क्लिअर इथपर्यंत? जायचं पुढे. आणि सगळ्यात शेवटचं if and only इफचं काय मित्रांनो लॉजिक काय रे? जर दोघं सेम असतील, जर दोघं सेम असतील तरच काय रे ट्रू. जर दोघं सेम असतील तरच काय true. If and only if ला काय, जर दोघं सेम असतील तरच काय ट्रू. मग इथं बघा दोघं सेम आहेत का? यस, म्हणून ट्रू. दोघं सेम आहेत का? यस, म्हणून ट्रू. अदरवाईज काय रे फॉल्स. अदरवाईज काय false. Okay, clear? Clear? Very good Tushar, very good. जायचं पुढे. Very good. चला मग याच्यावरती आता क्वेश्चन कसे विचारतात बघा, बघूया आपण. बघा याच्यावरचे क्वेश्चन्स घेऊया. हे क्लिअर झालं सगळ्यांचं पाठ? बोला, विसरणार का एक्झाम होईपर्यंत? मित्रांनो 2 ते 2 क्वेश्चन फिक्स असतात, कधी कधी 3 देखील विचारतात या टॉपिक वरती. 4 ते 6 मार्काचा हा टॉपिक आहे मित्रांनो, हातातून गेलं नाही पाहिजे. ओके, माझे जे विद्यार्थी काय मी 4 वेळेस रिपीट करतो पण हातातले मार्क गेले नाही पाहिजे. ओके, क्लिअर? हा, चला झालं तोंडपाठ, व्हेरी गुड. चला मग बघा काय दिलेलं आहे. If P and Q have, if P and Q have, P and Q have truth value F, truth value F. Okay रे, P and Q ची ट्रूथ व्हॅल्यू काय सांगितले? F. Okay, पुढे then truth values of, then truth values of, truth values of, then truth values of काय सांगितलंय बघा, negation of P, negation of P or Q, or Q, if and only if, if and only if negation of P and Q, P and Q. Okay, हे झालं पहिलं स्टेटमेंट. अँड दुसरं स्टेटमेंट काय दिलेलं आहे मित्रांनो, and negation of P, negation of P if and only if, if and only if, okay, P if then negation of Q, P if then negation of Q, okay, are respectively, are Respectively. पहिला option TT, second option FF, third option TF आणि फोर्थ ऑप्शन FT. चला सांगणार आन्सर सांगणार. व्हेरी गुड, काहींनी आन्सर देखील सांगायला सुरुवात केली. ओके, बाकीचे चला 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 चला, सगळ्यांनी आन्सर क्वेश्चन सोडवायचा प्रयत्न करा. चला सगळ्यांनी क्वेश्चन सोडवायचा प्रयत्न करा. चला चला सगळ्यांनी क्वेश्चन सोडवायचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, सोडवायचं. बऱ्याच जणांनी ऑप्शन दिलेले आहे, चेक करूया. बघा काय इथं आपल्याला ऑलरेडी सांगितलंय काय रे, पी आणि क्यू ची ट्रूथ व्हॅल्यू काय सांगितली आहे, फॉल्स. मग आता बघा मित्रांनो, जे पहिलं स्टेटमेंट बघा, आता इथे जे पहिल्या ज्या व्हॅल्यू आहेत मित्रांनो त्या पहिल्या स्टेटमेंटच्या आहे आणि दुसऱ्या ज्या व्हॅल्यू आहेत त्या दुसऱ्या स्टेटमेंटच्या आहे. ओके, मग आता मित्रांनो बघा काय पहिल्या स्टेटमेंट मध्ये बघा, मग आपण जर मी टाकलं इथे, ओके बघा मग बघा पेन मी चेंज करतो. बघा काय रे, negation of P, original P ची व्हॅल्यू काय आहे, फॉल्स. निगेशन म्हणजे काय, आता हा सापासारखा सिम्बॉल आहे बघा, याचा बघा इथेच सांगतो बघा या टेबलमध्ये. ओके, निगेशन, निगेशन म्हणजे काय रे, सापासारखा सिम्बॉल, त्याला आपण निगेशन म्हणतो, बरोबर आहे. निगेशन म्हणजे काय, ट्रूचं अपोजिट घ्यायचं, ट्रूचं काय फॉल्स, फॉल्सचं काय ट्रू. निगेशन म्हणजे काय, अपोजिट घ्यायचं, ट्रूचं फॉल्स, फॉल्सचं ट्रू. बघा कसं लक्षात ठेवायचं, काय रे, सापासारखा सिम्बॉल आहे, साप चावला तर काय बेशुद्ध पडतो ना, साप बेशुद्ध पाडतो, बेशुद्ध पाडतो म्हणजे काय उलटा करतो, म्हणजेच काय रे, ट्रूचं फॉल्स, फॉल्सचं ट्रू, ट्रूचं फॉल्स, फॉल्सचं ट्रू. ओके, मग आता इथे मित्रांनो बघा काय, negation of P, P original काय फॉल्स, तर त्याचं निगेशन काय येईल ट्रू, बरोबर आहे. और क्यू, क्यू काय ओरिजिनल फॉल्स, बरोबर आहे मित्रांनो. हा काय रे मध्ये ऑर आहे, ऑरचा काय आहे सांगा, एक जरी ट्रू असेल तर काय रे ट्रू, म्हणजे ह्या पहिल्या ब्रॅकेटची पूर्ण व्हॅल्यू काय आली, ट्रू आली.
बरोबर आहे मित्रांनो. इथे बघा निगेशन पूर्ण ब्रॅकेटला आहे. मग बघा पी काय आहे? फॉल्स. क्यू काय आहे? फॉल्स. मध्ये काय आहे? अँड. काय रे, अँडला एक जरी फॉल्स असेल तर फॉल्स, म्हणजे ह्या ब्रॅकेटची व्हॅल्यू फॉल्स येते, पण त्याचं निगेशन आहे. मग फॉल्सचं निगेशन काय येईल? ट्रू. म्हणजे इकडची साइड पण काय झाली? ट्रू. आणि दोघांमध्ये काय रे? If and only if. If and only if ला काय दोघं सेम असतील तर आन्सर काय येतं? ट्रू येतं. मग दोघं सेम आहे ना, मग याचं फायनल आन्सर, पहिल्या स्टेटमेंटचं फायनल आन्सर काय येते? ट्रू. मग इथे काय ऑप्शन बी मध्ये एफ आहे, एलिमिनेट होईल. ऑप्शन डी मध्ये पहिलं एफ आहे, कारण आपलं ट्रू आलंय ना, इलिमिनेट करत जायचंय, जे ऑप्शन नाहीये ते इलिमिनेट करत जायचं. क्लिअर? आता दुसऱ्याचं चेक करूया. बघा काय negation of P, original P काय फॉल्स, तर त्याचं निगेशन काय येईल? ट्रू. बरोबर आहे मित्रांनो. हा, पी काय original false, if then negation of Q, Q original काय फॉल्स, त्याचं निगेशन काय येईल? ट्रू. बरोबर आहे. मध्ये काय if then, if then ला काय रे, जर ट्रू नंतर फॉल्स असेल तरच फॉल्स असतं, इथं आहे का तसं? नाही. मग याची व्हॅल्यू काय येईल? ट्रू. आणि इकडं पण ट्रू आहे. मध्ये काय if and only if, if and only if ला काय रे, दोघं सेम असतील तर आन्सर काय येतं? ट्रू. याचं पण ट्रू आलंय. तर बघा इथं काय फॉल्स, हे चालेल का? नाही. मग आलं काय टी टी, दोघात टी टी आले ना, मग याचा आन्सर काय येईल? ऑप्शन नंबर ए. एकदम करेक्ट आन्सर दिलंय, ज्यांनी ऑप्शन ए दिलंय त्यांचं करेक्ट आहे. ओके, निकिता ऑप्शन डी टिक केलं होतं, चुकलं, कसं चुकलं कळालं का निकिता? सोपं आहे मित्रांनो. मग हा टाईप देखील बऱ्यापैकी विचारतात. सोपा आहे का? फक्त काय ट्रूथ व्हॅल्यू काढायचंय, फक्त काय ट्रूथ व्हॅल्यू काढायचंय. देव पुढचं, देव पुढचं, बोला बोला बोला. हो समजलं, व्हेरी गुड व्हेरी गुड. चला चला देव पुढचं, कोण फास्ट आन्सर सांगत? Yes sir. चला चला चला, काय म्हटलंय बघा, given P Q as true. काय रे, पी आणि क्यू ची व्हॅल्यू काय दिलेली आहे आपल्याला? ट्रू दिलेली. पी आणि क्यू ची व्हॅल्यू काय दिलेली आहे? ट्रू. आणि काय सांगितलंय? अँड आर ऍज फॉल्स. आणि काय रे, आर ची व्हॅल्यू काय दिलेली? फॉल्स दिलेली. काय दिलेली आहे? False. Okay, then truth value of, then truth value of काय रे, negation of P and negation of P and Q or negation of R and P if then Q and R are respectively, are respectively. First option TF FF, third option TT आणि FT.
चला.